सुप्रभात. तर इथे आज गणपतीचं विसर्जन होतं म्हणून आम्ही आज मोदक करत होतो. आमच्याकडे विसर्जनाच्या दिवशी उकडीचे मोदक केले जातात, त्यामुळे आम्ही सगळ्याजणी मिळून इथे मोदक करायला बसलो आहे. सगळ्या मिळून एकत्र केलं की काम पटपण पटकन आवरतं, म्हणून इथे सगळ्या आम्ही मोदक करत बसलो आहे. काकी आहे तिकडे कायलोळ्या करते, त्याची रेसिपी तुम्हाला पुढे मी देणारच आहे. आणि वीरा इथे मध्ये मध्ये मस्ती करत होती, त्यामुळे तिला ओरडत पण होतो जरा. टेबलावर त्या चढत होती, उतरत होती आणि मध्येच मांडीवर येऊन बसायची, त्यामुळे तिला इथे ओरडत होतो. आणि काकी तिला हळूहळू काहीतरी खायला देत होती, म्हणून ती सारखी काकीकडे इथे पळत होती आणि मध्येच आमच्याजवळ येऊन बसायची, चिम्याच्या मांडीवर जाऊन बसायची, अशी तिची मजा मजा चालू होती. सगळे मिळून इथं आम्ही छान मोदक करत बसलो.
उकडतो.
उकडीचे मोदक करत होतो आम्ही सगळ्याजणी मिळून, त्यामुळं जरासे अवघड वाटत होते पण होत होते. आणि इकडे चाची झालेले मोदक काढून ठेवत होती आणि मग मी त्याच्यामध्ये बाकीचे मोदक भरून देत होते. अशा प्रकारे आमचे उकडीचे मोदक तयार झाले होते. हे आहेत, हे कायलोळे म्हणतात त्याला, म्हणजेच गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, गूळ, जिरं खोबऱ्याचं वाटण, वेलची आणि हळद हे सगळं असं मिक्स करून घेतलंय. गूळ विरघळू विरघळेपर्यंत ठेवलाय आणि आता इकडे तव्याला तेल लावून घेतलंय, त्याच्यावर हे पीठ घालणार आहे आपण. गोड आंबोळी म्हटलं तरी चालेल याला. असं पीठ छान असं पसरून घ्यायचं आणि मग त्यावर असं झाकण ठेवायचं आणि वाफ येऊ द्यायची. एक दोन तीन मिनटं गेल्यानंतर झाकण काढून बघायचं आणि त्याच्यानंतर हे आता पीठ चांगलं म्हणजे एका बाजूनं भाजलं गेलेलं आहे, उचलतंय का बघायचं. ज्या साईडनं उचलतंय, ज्या साईडनं ते सुटलेलं आहे त्या साईडनं ते परतायला बघायचं आणि जर सुटत नसेल, चिकटून राहिलं असेल तर बाजूनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं इथे आणि दुसऱ्या बाजूने असं तेल सोडल्यानंतर परत असं भाजून परतून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ही गोड आंबोळी तयार होते. याला आम्ही इकडे कायलोळी असं म्हणतो. हे वड्यांचं पीठ आहे, याच्यामध्ये गहू, तांदूळ, धने, उडीद डाळ, मेथी असं सगळं मिक्स करून दळून आणलेलं आहे. वड्यांचं पीठ इथे कोमट पाण्यात भिजवून ठेवलं होतं आणि मग नंतर परत आम्ही इथे वड्या करायला वडे करायला सगळेजणी बसलो होतो. त्या वडे जे काही आहेत ते काळ्या वाटाण्याच्या आमटीबरोबर खायचे, चांगले लागतात ते. आणि अशा पद्धतीनं सात्विक आहार जो काही आहे, पीठ वगैरे ते सगळं एकत्र आपल्या पोटात जावं हाच त्याच्या मागचा हेतू होता. आणि मस्तपैकी असं नैवेद्याचं पान वाढलं, aarti केली त्याच्यानंतर.
जाहले भजन
आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
वारुनिया विघ्ने, विघ्ने देवा रक्षावे दीना.
आया विघ्ने वारुनिया विघ्ने.
दास तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, आम्ही तुझलाची ध्यातो. प्रेमे करुनिया देवा, प्रेमे करुनिया देवा गुण तुझे गातो. तरी द्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. तारुनिया सकळा, तारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. देवा सर्व आम्ही मिळू ऐशा या ठाया, देवा ऐशा या ठाया. प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गावया. सदा ऐशी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी. वारुनिया संकटे आता आमुची सारी, आता आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा विघ्नावरी करी. निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, आता तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. निरोप घेता आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी.
उत्तरपूजा झाली होती, त्यामुळे गणपती बाप्पांचं असे खाली ठेवले गणपती बाप्पा आणि विसर्जनाची तयारी चालू केली. त्याच्या आधी गणपतीच्या सोंडेवर दही ठेवलं आणि अशा रीतीने एक गणपती बाप्पाबरोबर सगळ्यांचा फोटो काढला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मोरया.
मोरया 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 मोरया. पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया. अशा पद्धतीनं गल्लीतल्या सर्व गणपतींचं एकत्रितपणे विसर्जन विसर्जनासाठी गणपती निघाले होते. गणपती बाप्पा निघून गेल्यानंतर वातावरण असं वेगळंच झालं होतं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा गजर चालू होता. बाप्पा गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. खरंच गणपतीचे हे काही चार पाच सहा दिवस होते ते आनंदात आणि एकदम वेगळ्या वातावरणात गेले. आणि बाप्पा पुढच्या वर्षी लवकर यावं आणि सगळ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही बाप्पाचरणी प्रार्थना. तुमच्या सगळ्यांचा गणपती विसर्जन कशा पद्धतीनं झालं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि आत्ता आताच सबस्क्राईब करायला विसरू नका.